हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. स्वागत आहे तुमचं MIND MANTRA चॅनलवर. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ राहा, मस्त राहा, पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा. स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा. आनंदी राहायचं आहे आपल्याला, शांत राहायचं आहे आपल्याला. आपल्याला पॉझिटिव्ह विचार करून आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह घड घडवायचं आहे फ्रेंड्स. आज आपण ना फ्रेंड्स HO'OPONOPONOची टेक्निक बघूयात. ऐकलं असेल ना तुम्ही HO'OPONOPONO? काय आहे फ्रेंड्स हे HO'OPONOPONO? शब्द थोडासा अवघड आहे, बोलताना जीभ वळते आपली. शब्द अवघड आहे फ्रेंड्स, पण टेक्निक खूप सोपी आणि खूप पॉवरफुल आहे ही. खूप पॉवरफुल आहे ही. ही टेक्निक मी स्वतः यूज करते फ्रेंड्स. HO'OPONOPONO फरक पडतो फ्रेंड्स. चार शब्द आहेत फ्रेंड्स, फक्त चार शब्द ते आपल्याला बोलायचे आहेत. कुठे कुठे बोलायचे आहेत. एक I am sorry, please forgive me, please forgive me, thank you, I love you. किती छान शब्द आहेत हे friends. I am sorry, please forgive me, thank you, I love you. हे चार शब्द फक्त. ह्या चार शब्दांचा आपल्याला वापर करायचा आहे. जिथे जिथे आपल्याला वाटतं ना फ्रेंड्स, जिथे जिथे वाटतं आपल्याला की आपण चुकलोय, कधी कधी बघा आपण आपल्या जवळच्या माणसासोबत भांडतो. दोघांमध्ये खूप चांगलं रिलेशन असतं, खूप छान रिलेशन असतं आपल्या दोघांमध्ये. तिथे जर आपण कधीतरी आपण भांडतो, समोरच्या व्यक्तीला नाही नाही ते बोलून जातो, नाही नाही ते आपण बोलून जातो काही कारणास्तव. खूप कारणं असतात आपल्याकडे. आपल्यामध्ये खूप गर्व असतो, इगो असतो, आहे की नाही? आपण त्याला सॉरी बोलायला जात नाही, आपला इगो हर्ट होईल ना म्हणून आपण त्याला सॉरी बोलायला जात नाही.
पण आपल्याला मनातून खूप वाईट वाटतं कधी कधी. सॉरी आपण नाही बोलत, पण आपल्या मनातून खूप वाईट वाटतं की बोलतो पण आपण, शी मी उगाच खूप बोललो त्याला, समोरच्या व्यक्तीला मी खूपच बोललो आज रागामध्ये, खूपच मी आज बोलली रागामध्ये, असं वाटतं आपल्याला, जाणीव होते त्याची चुकीची आपल्या, पण आपण सॉरी बोलायला जात नाही. अशा वेळी काय करायचं आहे? तो त्याच्या घरी असेल, तुम्ही तुमच्या घरी. काय करायचं आहे फ्रेंड्स? रात्री एका जागेवर शांत बसा, हात जोडा, डोळे मिटा, त्या व्यक्तीचं नाव घ्या मनात, मनात त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि हे चार शब्द बोला friends. I am sorry, please forgive me, thank you, I love you. त्याचं नाव घेऊन हे शब्द बोला, चार, हे चार शब्द बोला आणि दुसऱ्या दिवशी त्याची जादू बघा. दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसात या शब्दांची जादू बघा फ्रेंड्स. समोरची व्यक्ती आजचं भांडण पूर्णपणे विसरलेला असेल आणि तो तुमच्याशी प्रेमानेच बोलणार, प्रेमानेच बोलणार तुम तो तुमच्याशी. मग तेव्हा तुम्ही भांडायला नका जाऊ, तेव्हा तुम्ही जुनं भांडण उकरून नका काढू. जर तेव्हा तो समोरची व्यक्ती आपल्याशी व्यवस्थित प्रेमाने बोलतोय ना, तर त्याला आजच्या भांडणाची आठवण करून देऊ नका. तर मग या शब्दांचा काहीही असर होणार नाही. ट्राय करून बघा फ्रेंड्स, जादू बघा, जादू, मॅजिक होतंय की नाही ते बघा. कोणालाही असं करायला जाऊ ना, कोणालाही म्हणजे सासू सून असेल वगैरे असं तसं, आपण मुद्दाम बोलू आणि असं मनात बोलू असं नाही हं, असं नका करू. आपण मुद्दाम जाणून बुजून सासूला बोलू आपल्या आणि ही टेक्निक वापरू असं नका करू. जाणून बुजून आपल्याला भांडण वगैरे करायचे नाही आहेत आणि ही टेक्निक वापरायची नाही आहे. मनापासून ही टेक्निक आपल्याला वापरायची आहे. जाणून बुजून तुम्ही भांडण करून जर ही वापराल तर असर नाही होणार. खूप छान आणि सुंदर टेक्निक आहे फ्रेंड्स, खूप सुंदर टेक्निक आहे.
समज एखादा तुम्हाला आजार आहे छोटंसं, मोठा आजार असेल तर नक्की डॉक्टर डॉक्टरकडे नक्की जायचं आहे फ्रेंड्स. छोटं असू देत किंवा मोठं असू देत, डॉक्टरकडे नक्की जायचं आहे. त्यासोबत ह्या टेक्निकचा वापर करा फ्रेंड्स. डॉक्टरकडे जाऊ नका असं मी नाही बोलत, बोलणारही नाही. डॉक्टरकडे नक्की जा, औषधं नक्की घ्या, त्यासोबत ही टेक्निक करा. जे तुमचा आजार असेल, समजा तुमचं डोपरं दुखतंय, तुमचं डोकं दुखतंय, तिथे हात लावा आणि बोला. हे चार शब्द तिथे बोला. हे चार शब्द कधी बोलायचे आहेत ना फ्रेंड्स, या चार शब्द बोलताना ना आपल्याला आपल्या चुकीची जाणीव करून द्यायची आहे. मग ते दुखणं असू देत किंवा समोरच्या व्यक्तीचं मन दुखवणं असू देत, आपल्याला म्हणजे आपल्याला आपला दोष आपल्याला जाणायचा आहे, काय आपलं चुकलं आहे, आपण कुठे चुकलो आहे, तिथे आपली चूक कबूल करायची आहे फ्रेंड्स. आपली चूक सांगायचं आहे की हो, माझ्या ह्या माझ्या चुकीमुळे मी हे झालं आहे. आणि ही टेक्निक वापरायची आहे फ्रेंड्स. चार शब्द बोलायचे आहेत. माझं चुकलं बोलायचं आहे, I am sorry, please forgive me, thank you, I love you. हे चार शब्द बोलायचे आहेत. खूप छान वाटतं बघा फ्रेंड्स, हे शब्द बोलताना खूप छान वाटेल तुम्हाला, खूप आनंद होईल. छोटंसं आहे, छोटेसे चार शब्द आहेत फ्रेंड्स, पाठ करायची सुद्धा गरज नाही. ट्राय करून बघा फ्रेंड्स तुम्ही. मी स्वतः ट्राय करते हे, मी स्वतः बोलते. जेव्हा जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटेल, जेव्हा जेव्हा वाटत असेल तरी पण हे शब्द बोला. तुम्हाला जेव्हा जेव्हा अस्वस्थ वगैरे वाटत असेल ना, तरी पण हे शब्द बोलायचे, तरी तुमचं मन शांत होईल आणि शांत वाटेल. तुमचं छोटे छोटे दुखणं असेल तेव्हा हे शब्द बोलून झोपायचं आहे. कोणाशी भांडलात, चिडलात कोणावर, मनात बोला हे शब्द. तुम्हाला जर वाटत असेल सॉरी बोलायची इच्छा नसेल, त्याला जाऊन सॉरी बोलायचं नसेल, तर मनात बोला त्याचं नाव घेऊन.
I am sorry, I am sorry, please forgive me, thank you, I love you. छोटेसे शब्द आहेत आणि आपल्या हे रोजच्या वापरातले हे शब्द आहेत फ्रेंड्स. सॉरी, thank you खूप वेळा आपण बोलून जातो रोज, आपल्या माहितीतले हे शब्द आहेत. I love you आपण बोलतो आपल्या जवळच्या व्यक्तीला, आवडत्या व्यक्तीला. सॉरी बोलतो, thank you बोलतो. काय चुकलं असेल तर प्लीज फॉरगिव्ह मी बोलून सॉरी बोलतो. रोजच्या वापरातले शब्द आहेत हे. म्हणून मी तुम्हाला या माग मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे फ्रेंड्स, कधीही thank you sorry बोलायला हिचकावून जाऊ नका. Thank you sorry बोलायचं आहे आपल्याला. Thank you sorry बोलल्याने ना समोरचा माणूस राग विसरून जातो, प्रेमाने वागतो. या शब्दामध्ये खूप ताकद आहे फ्रेंड्स. Thank you काय, सॉरी काय, खूप ताकद आहे या शब्दांमध्ये. छोटीशी आणि खूप स्वीट टेक्निक आहे ही, लगेच असर करते. करून नक्की बघा फ्रेंड्स, मजेशीर टेक्निक आहे ही, खूप अवघड नाही आहे अजिबात. फक्त शब्द अवघड आहे थोडासा, हो ओ पोनो पोनो, पण लगेच असर करणारी टेक्निक आहे फ्रेंड्स. मी सुद्धा ट्राय करते, मी सुद्धा रोज करते, वापरते. तुम्ही सुद्धा वापरून बघा आणि असर झाला तर मला नक्की कमेंट करून सांगा की हो खरंच ही छान टेक्निक आहे म्हणून. ट्राय नक्की करा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. छोट्या छोट्या टेक्निक फ्रेंड्स, छोट्या छोट्या सोप्या सोप्या, जेवढं माझ्याकडून चांगलं तुमच्यासाठी देता येईल तेवढं मी तुमच्यासाठी चांगलं घेऊन येईन फ्रेंड्स. साध्या आणि छोट्या छोट्या टेक्निक, सोप्या सोप्या, आपल्याला अवघड टेक्निक वापरायच्या नाही आहेत आयुष्यामध्ये. आधीच आपल्याला खूप टेन्शन्स असतात, टेक्निक करायला आपल्याकडे वेळ नसतो. सोप्या भाषेत छोट्या छोट्या आपण टेक्निक करून आपण आपलं आयुष्य पॉझिटिव्ह घालू कसं याचा विचार करायचा आहे आपल्याला. माझ्या चॅनलमधून तुम्हाला हेच मिळणार आहे फ्रेंड्स, सगळं पॉझिटिव्ह मिळणार आहे. Manifestation, attraction, money attraction, good vibes, चांगल्या चांगल्या वाईब्स मिळणार आहेत फ्रेंड्स.
चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील फ्रेंड्स. चांगले पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत आपल्याला. देवावर विश्वास ठेवायचे. आध्यात्मिकबद्दल आपण बोलणार आहोत ह्या चॅनलमधून. फक्त चांगल्या गोष्टी आपण शिकणार आहोत ह्या चॅनलमध्ये. चांगल्या गोष्टींचा असर आपल्या आयुष्यामध्ये झाला पाहिजे फ्रेंड्स. त्यामुळे या छोट्या छोट्या टेक्निक नक्की वापरून बघा, यांचा असर होतो. लेट होतो पण होतो. HO'OPONOPONO नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला फरक पडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.